ते म्हणतात की सर, प्रकृतीच्या अनुषंगाने रस आणि चवी यांच्याबद्दल काही आपल्याला मार्गदर्शन.
हो, हे बघा, प्रकृती म्हणजे पुन्हा वातपित्त कफ.
वातप्रकृतीचा माणूस हा अल्पकेश म्हणजे कमी केस असणारा, लवकर टक्कल पडणारा, कृश म्हणजे किडकिडीत बारीक, रुक्ष म्हणजे कोरडा, त्याची त्वचा आणि त्याचं बोलणं, डोळे हे कोरडे असतात. वाचाल म्हणजे तो खूप बडबड करतो, असंबद्ध अशी. चलमानस म्हणजे त्याची बुद्धी चंचल असते, विचार अस्थिर असतात, असा वातप्रकृती माणूस असतो.
वाताच्या माणसाने मधुर अम्ल लवण म्हणजे गोड, आंबट आणि खारट, अर्थात आंबट आणि खारट कमी आणि गोड पदार्थ जास्त खावे.
पित्त प्रकृतीच्या माणसाचे केस लवकर पिकतात, लवकर पांढरे होतात. ही माणसं बुद्धिमान असतात, यांना खूप घाम येतो, उष्णता सहन होत नाही आणि ही माणसं रागीट, संतापी असतात.
पित्त प्रकृतीचा माणूस हा उष्ण असतो, त्यामुळे थंड म्हणजे शीत अशा गुणांचे जे रस आहेत, मधुर तिक्त कषाय म्हणजे गोड, कडू आणि तुरट म्हणजे त्यांनी पानांच्या भाज्या न खाता फळभाज्या खाणे, तुरट म्हणजे कडधान्य खाणे आणि गोड म्हणजे आपण जे नॉर्मल पोळी भाजी खातो ते खावं. त्यातल्या त्या डाळिंबासारखे जे पदार्थ आहेत ते त्याने नक्की खावेत, वाळ्यासारखे पदार्थ आहेत, खस सरबत आहे, अशा गोष्टी त्यांनी कराव्यात. आणि
कफ प्रकृतीचा माणूस हा गंभीर बुद्धी म्हणजे बुद्धिमान असतो. स्थूलांग म्हणजे तो जाड असू शकतो. स्निग्धकेशो म्हणजे त्याचे केस चांगल्या प्रतीचे असतात, दाट असतात, लांब असू शकतात, मजबूत स्थिर असतात, त्याला लवकर टक्कल पडत नाही. आणि महाबलाहा म्हणजे कफप्रकृतीच्या माणसांचं शारीरिक बल हे त्याच वयाच्या इतर माणसांच्या तुलनेत जास्त असते, अधिक असते.
आणि कफ प्रकृतीचा माणूस हा कटुतिक्त कषाय या गोष्टींनी कफ कमी होतं, म्हणून त्यांनी शक्यतो तिखट, कडवट आणि तुरट या पदार्थांकडे जावं. तुरट पदार्थ म्हणजे जसं सुपारी आहे तसा विडा खाणं हा एक चांगला उद्योग असू शकतो, फक्त त्याचा अतिरेक होऊ नये आणि तो तंबाखूयुक्त असू नये. विड्याचे जे मूळ घटक आहे ते द्विपत्रम एकम पूगम सचूर्ण खदिरम च तत, विड्याची 2 पानं, थोडासा लावलेला चुना, किंचितसं पूग, पूग म्हणजे सुपारी आणि थोडासा कात, एवढे मुख्य 4 पदार्थ जे आहेत ते तुरट रसाची आपूर्ती जेवढी गरजेची आहे तेवढी आपल्या आरोग्यासाठी करत असतात. त्यामुळे कफ प्रकृतीच्या माणसाने आणि पित्त प्रकृतीच्या माणसाने अशा प्रकारे कधीतरी विडा खाणं हे त्यांना नक्की उपयोगी आहे. पण चुना हा पदार्थ जो आहे हा पित्त प्रकृतीच्या माणसाला चांगला नसतो, म्हणून त्याने तो खाऊ नये. पण सुपारी मात्र ही पित्त प्रकृतीच्या कफ प्रकृतीच्या दोन्ही माणसांना उपकारक असू शकते.